शालेय साहित्य खरेदीचं योग्य ठिकाण आलंय आपल्या शहरात. डोक्यालिटी घेऊन येत आहे भव्य शैक्षणिक साहित्य आणि विक्री प्रदर्शन. सर्व नामांकित कंपन्यांच्या वस्तूंवर मिळवा थेट 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये school bag, compass, pen, pencil, tiffin, वही, वॉटर बॉटल, मुलींसाठी उत्कृष्ट बॅग, स्टडी टेबल तसंच शाळेसाठी लागणारं सर्व साहित्य एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे डोक्यालिटी प्रदर्शन. कालावधी 20 मे ते 25 जून 2025. ठिकाण वेद भवन आणि सिंधी पंचायत, इचलकरंजी आणि जयसिंगपूरसाठी दी मर्चंट असोसिएशन, गल्ली नंबर 9. अधिक माहितीसाठी संपर्क 7030544567. तर मग चुकू नका ही संधी. चला वेद भवन आणि सिंधी पंचायत इथं.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सहकारी बँकेचे चेअरमन, आमचे मार्गदर्शक स्वप्नील आवाडे साहेब यांना 50व्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सहकारी बँक लिमिटेड, सर्व अधिकारी, कर्मचारी आणि सभासद. इचलकरंजी महानगरपालिका आणि फेरीवाला समिती यांच्यात बैठक पार पडली. फेरीवाली व्यावसायिक यांना झोन करून दिले आहेत, त्या ठिकाणीच व्यवसाय करायचा आहे. महापालिकेनं दिलेल्या नियमानुसारच व्यवसाय सुरू करण्यात यावा. महापुरुषांच्या पुतळ्याच्या 100 मीटर परिसरात कुणालाही व्यवसाय करता येणार नाही. जे त्या ठिकाणी व्यवसाय करतील त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल, असा इशारा आयुक्त पल्लवी पाटील यांनी दिलाय. इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीनं गेल्या काही दिवसांपासून चिकन 65, चायनीज, बिर्याणी गाडे बंद ठेवण्याचे आदेश दिले होते. भटक्या कुत्र्यांनी नागरिकांचा चावा घेतल्यानंतर हा निर्णय घेण्यात आला होता. पण महानगरपालिकेमध्ये फेरीवाले संघटना यांच्यात बैठक घेऊन पुन्हा सर्व गाडे सुरू करण्यात आले होते. आज महापालिका आयुक्त पल्लवी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली फेरीवाला समिती यांची महापालिकेत बैठक पार पडली. या बैठकीत महापुरुषांच्या पुतळ्याच्या 100 मीटर परिसरात कोणत्याही फेरीवाल्यांना व्यवसाय करता येणार नाही. ज्या ठिकाणी चिकन 65, बिर्याणीचं, चायनीजचे आणि इतर व्यवसाय खाद्यपदार्थ विक्रीचे गाडे आहेत, त्या व्यावसायिकांनी प्लॅस्टिकची कोणतीही वस्तू वापरायची नाही. ज्या ठिकाणी व्यवसाय करतात त्या ठिकाणी डस्टबिन ठेवणं बंधनकारक आहे. स्वच्छता ठेवणं सुद्धा गरजेचं आहे. जे नियम मोडतील त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल. त्यांना कायमस्वरूपी व्यवसाय करता येणार नाही आणि त्यांचं साहित्य जप्त केलं जाईल. जे 865 नोंदणीकृत व्यवसायधारक आहेत त्यांनाच व्यवसाय करता येणार आहे. ज्यांना नवीन व्यवसाय करायचा असेल तर त्यांनी फेरीवाला समितीकडे अर्ज करून त्यांची परवानगी घेऊन आपला व्यवसाय सुरू करायचा आहे. या सर्वांवर फेरीवाला समिती लक्ष ठेवून असेल, त्यांच्याबरोबरच महानगरपालिकेचे अधिकारी असतील. नियमांचं उल्लंघन केल्यावर कायमस्वरूपी परवाना रद्द करण्याचा इशारा आयुक्त पल्लवी पाटील यांनी फेरीवाला समितीला दिलाय. त्यामुळे आपापले व्यवसाय नियमानुसारच करावेत, तसंच चांगल्या पद्धतीचे, चांगल्या क्वालिटीचे पदार्थ नागरिकांना द्यावेत, अशा सूचना दिल्या.
अन्न भेसळ अधिकारी यांनाही तपासासाठी इचलकरंजी शहरामध्ये येऊन पाहणी करण्याच्या सूचनाही त्यांनी लेखी पत्राद्वारे कळवल्या. ज्या ठिकाणी झोन करून पट्टे मारून दिले आहेत त्या ठिकाणीच फेरीवाल्यानं आपला व्यवसाय करावा. जे झोन सोडून पट्ट्याच्या बाहेर येऊन व्यवसाय करतील त्यांचा व्यवसाय कायमस्वरूपी बंद केला जाईल. या पत्रकार बैठकीला आयुक्त पल्लवी पाटील, अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे, उपायुक्त विजय राजापुरे आणि फेरीवाली समितीचे पदाधिकारी उपस्थित होते.